आम्ही मागणी केली. त्यांनी अर्थ विभागाच्या सचिवांना, दुग्ध विकास विभागाच्या सचिवांना ताबडतोब उद्या अहवाल सादर करण्याचे निर्देश दिलेले आहेत. तर मला अपेक्षा आहे की सरकार या अधिवेशनामध्ये घोषणा करेल.
सर, मागचाच संपूर्ण निर्णय सरकारने घेतलेला होता, परंतु तोच असफल ठरला. आता दुसऱ्या बैठकीत देखील असफल ठरणार का?
नाही, मागचा निर्णय सरकारनं घेतला तर 3.5 फॅट आणि 8.50 SNFला 34 रुपयाचा निर्णय घेतला होता, परंतु तो निर्णय सांगली कोल्हापूर जिल्ह्यातल्या कोऑपरेटिव्ह दूध संघांनी पाळला, परंतु राज्यामधल्या अनेक कोऑपरेटिव्ह संघांनी तो निर्णय पाळला नाही आणि प्रायव्हेटवाल्यांनी पाळला नाही. आणि म्हणून आम्ही सरकारला सांगितलं, जर आत्ता शेतकऱ्याला 34 रुपयेपर्यंत जर आपल्याला घेऊन जायचं असेल तर भुकटीला निर्यातीला अनुदान द्यावं लागेल आणि ते जर आपण अनुदान नाही दिलं तर मी आज स्पष्ट सांगतो तुम्हाला, परत जे भुकटी करत आहेत ते 22-23 रुपयेवर दर आणतील आणि शेतकऱ्याला मग 5 रुपये सरकारचं जर जमा झालं तर परत 28च रुपये दर राहील जो आज आहे तो. आणि म्हणून भुकटीलाही 50 रुपये अनुदान दिलं पाहिजे प्रति किलो आणि दुसऱ्या बाजूला शेतकऱ्याच्या खात्यावरही 5 रुपये जमा केलं पाहिजे.
उद्या सभागृहात याची घोषणा होईल असं वाटतं का? जर नाही झालं तर तुम्ही तोच आक्रमक आंदोलन पूर्वी केलेलं होतं तसंच आंदोलन होईल का?
नाही, काय आहे की सरकारनं जर दूध धंद्याला मदत नाही केली तर या दुग्ध व्यवसायामध्ये अल्पभूधारक शेतकरी, शेतमजूर आणि सुशिक्षित बेकार तरुण जो आहे तो या व्यवसायामध्ये आहे. आणि मागं 40-42 रुपये दुधाचे भाव झालेले होते, त्यामुळं लाख 2 लाख रुपये असं कर्ज घेऊन गायींचं गोटं केलेले आहेत आणि ते सगळे कर्जबाजारी होतील, आत्महत्या करायला लागतील. हा व्यवसायच निश्चितपणानं मोडून पडेल. आणि मी अधिवेशन होतोपर्यंत सरकारच्या निर्णयाची वाट पाहत आहोत. सरकारनं गोड निर्णय घेईल अशी मी अपेक्षा व्यक्त करतो. जर निर्णय नाही घेतला तर निश्चितपणानं पुढची दिशा आम्ही आंदोलनाची काय आहे ते ठरवू.
Thank you.